प्रभाग क्रमांक 23 मधील नेहरूनगर हद्दीतील नागू नारायणवाडी ते राजस्वनगर ते प्रतापनगर रस्त्याच्या पश्चिमेकडील पोतदार इंटरनॅशनल स्कूलजवळून Sadguru society, Ramchandra Shetenagar, Girijabai Shetenagar, Girija residency, Sulochana Nagari, Pooja lawn restaurant, crystal developers, Narayan English medium परिसरातील इतर सोसायट्यांना पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आदित्यनगर टाकीवरून किंवा प्रतापनगरला जाणाऱ्या 24 इंची पाईपलाईनवरून सिद्धेश्वर वनविहारलगत मार्गे नागू नारायणवाडीपर्यंत मोठी पाईपलाईन टाकून पाणी पुरवठा करावा, या मागणीसाठी स्थानिक नागरिकांनी एकत्र येत महापालिकेचे उपायुक्त रवी पवार यांना लेखी निवेदन दिले व स्थानिक नागरिकांच्या नागरिक सुविधा तात्काळ द्याव्यात, अन्यथा जनसामान्यांना घेऊन तीव्र आंदोलन करावे लागेल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते माजी नगरसेवक भोजराज पवार यांनी दिला आहे.
बोला.
मी सुनील जाधव, गिरिजाबाई शेटेनगर या वसाहतीत राहत असून आम्ही आज या ठिकाणी पवार सरांच्या मार्गदर्शनाखाली पाण्याच्या प्रश्नासाठी या ठिकाणी आलेलो आहे. कारण पाण्याचा प्रश्न असा गंभीर आहे की पाणी टँकरने आणून इथले वसाहतीतले लोक पाणी टँकरने पित आहेत आणि इलेक्ट्रिकलची लाईटची सोय नाही, त्या भागामध्ये रस्ते नाही, सापं घेऊ लागले प्रत्येकाच्या घरात, म्हणजे एक दिवस आड लाईट बंद असल्यामुळं घरात सापं निघू लागलेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टँकरने पाणी पुरवठा करणं हे योग्य नाही, रस्ते नाहीत आणि गार्डनच्या सुविधा नाही. तिथं सगळे टॅक्स वगैरे भरत असताना कुठलीच सुविधा नाही. तरी सर सांगितलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही सगळ्या सरांच्या मार्गदर्शनाखाली जे सरांनी इशारा दिले त्या सराला आम्ही पूर्ण सहमत आहे.
बोला.
मी आनंद पुजारी, स्वप्नपुष्प सोसायटीमधला रहिवासी आहे. स्वप्नपुष्प सोसायटी ही सेंट थॉमस, नारायण स्कूल आणि पोदार इंटरनॅशनल सिटी वस्ती या आजूबाजूच्या 50 वस्त्यापैकी एक सोसायटी आहे. जी सोसायटी सध्या तिथे 1,500 लोकांपर्यंतची लोकवस्ती आहे. आजूबाजूची लोकसंख्या पण वाढत आहे. ही लोकसंख्या वाढत असताना तिथे स्ट्रीट लाईटची सुविधा नाही आहे. नारायण स्कूलपासून फक्त 1 किलोमीटरचा रस्ता आहे, तो होत नाही. मुलं तिथनं शाळेला जातात, बायका जातात, रात्री ड्युटीवरनं येणारी लोकं आहेत, त्यांना त्या खूप साऱ्या समस्या फेस कराव्या लागतात. येऊन जाऊन खूप साऱ्या समस्या अशा आहेत की बेसिक ज्या रिक्वायरमेंट आहेत ते पाणी, लाईट आणि रस्ते ह्या मूळतः गरजा ह्या शासनानं पुरवायला पाहिजेत. कारण सगळे लोक आत्तापर्यंत सगळेजण टॅक्स देतात, सगळ्यांना ओशी भेटलेला आहे, बिल्डरने हँडओव्हर केलेला आहे, तरी ह्या सुविधा नागरिकांना मिळत नाही. त्याच्यापासून नागरिकांना वंचित ठेवलं जातं. आम्ही भोजराज पवार सारखे सध्या आमच्या पाठीशी उभे आहेत. अशा राजकीय आणि पॉलिटिकल सोशल कामाचा काम करणारे पवारसाहेब आज आमच्या पाठीशी आहेत. जर हे काम जर सरकारकडनं होत नसेल तर कोणाकडनं अपेक्षा करायची? हे काम करण्यासाठी आम्ही सर्वजण एक आलेलो आहोत आणि हे काम भविष्यात पुढे नेण्यासाठी जर आंदोलन करण्याची आवश्यकता असेल तर आम्ही सर्वजण मिळून हे आंदोलन करू.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.